श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी अनंतवेशा, जय जयाजी अविनाशा, जय जयाजी परेशा, ब्रह्मांड दिशा नमो नमो तुषी. देवा तू आपणास पतित पावन नाम खास सर्वदा आहे धरिलेस, याचा विचार करीगा. पाप्यावरी प्रेम अमित तुझे देवा असते सत्य, पापी जनांना तुझ प्रत महत्व आणिले कृपाळा. म्हणून माझ्या पातकाशी पाहू नका हो ऋषिकेशी, धुणे येते जलापाशी स्वच्छ होते म्हणून. म्हणून पतितांचा कंटाळा करू नको रे घननिळा, काय भूमीने सावरीला दिले आहे टाकून. तूच पतित पावन तूच पुण्य पावन, या दोन्ही दोषापासून तुम्ही अलग सर्वदा. सूर्य नाही नामाप्रत म्हणून का तो कष्टी होत, काही न करावे लागत तया नसण्या रवीशी, तम नसण्या रवीशी. तम जो जो भेटण्या येई तो तो तेथे प्रकाश होई, अंधाराच अवघे जाई त्याचे तमाचे नारायणा. पाप पुण्याची वासना तुझ उपविजी विशी नारायणा, आपल्या रक्षणा मोठेपणा पापी तूच निर्मिशी. काही असो आता तरी चिंतारहित मजला करी, दासगुरु हा घ्यावा पदरी हेच आहे मागणे. तुझ्या वाचून मज प्रत नाही वशिला जगतात, अवघेच तुझ्या हातात आहे की पांडुरंगा. श्रोते आता सावधान, हा कळसाध्याय परिसा पूर्ण. तुमचे भाग्य धन्य धन्य संत कथा ऐकतसा. एक विधा निष्ठा ज्याची जडली गजानन पदिसाची, त्याच्या दुःख संकटाची होळीच होते निसंशय. बांधित असता मंदिर काम करीत शिखरावर, एक होता मजूर हाताखाली गौंड्यांच्या, तो धोंडा देता मिस्तरीला एकाएकी झोक गेला, 30 फुटावरूनही पडला खाली घडी व दगडावर. तो पडता लोकांनी पाहिला, जन म्हणती मेला मेला, उंचावरणी खाली पडला आता कशाचे वाचे तो. परी परी घडले अघटित कोणी न लागले त्याप्रत, जैसा चेंडू झेलितात तैसे त्याचे झाले सोपान साह्य ज्या परी जन उतरती भूमीवरी. तेथे झाले त्याच परी त्या मजुरा कारणे. मजूर म्हणे लोकाला, माझा जेव्हा झोक गेला तेव्हा एकाने धरले मला, पडता पडता करास पाय भूमीच लागता क्षणी तो न दिसला मज लागुनी. हे व्रत ऐकुनी लोक अवघे आनंदले. अभिश्राप कोणाचा समर्थन घेती साचा, हा योग पडण्याचा दैवानेचा आला तुझ. या तुझ्या पडण्याने स्पर्श केला समर्थाने, तुझ्या करा कारणे ऐसे भाग्य कोणाचे. असो एक बाई राजपुताची जयपुराहुनी आली साची, बाधा होती भूताची तया अबले कारणे. तिसी जयपूर ग्रामाला दत्तात्रेयांचा दृष्टांत झाला, तू या रामनवमीला जाई शेगावा कारणे. तेथे संत जागती ज्योत श्री गजानन सद्गुरुनाथ, ती या तुझ्या पिशाच्या प्रत मुक्ती देतील निसंशय. या दृष्टांते करून आपल्या दोन मुलास घेऊन रामनवमीसाठी जाणं बाई आली शेगावा. प्रतिपदेपासून भला उत्सवासी आरंभ झाला, अफाट समुदाय मिळाला. नवमीस श्रोते शेगावी कामसभा मंडपाचे चालले होते तेथे साचे. खांब मोठमोठे दगडाचे उभे केले असती, 1.5 फूट जाडीचा 5 फूट लांबीचा.
प्रत्येक खांब दगडाचा ऐसा होते कितीतरी. उत्सवाच्या निमित्त भले काम भक्तांनी बंद केले, खांब होते बसविले नुसते मात्र ते ठाई. श्रीरामाचा जन्म झाला प्रसादासाठी लोटला, जनांचा तो समुदाय भला तो नमसी वर्णवे. त्या गर्दीत ही बाई उभी खांबास एक्या पायी होती, तिला सोसली नाही गर्दी ती या किंचितही, म्हणून खांबाच्या आश्रया गेली. निर्भय व्हावया गर्दी ती चुकवावया, परी झाले विपरीत तोच खांब कोसळला, तिच्या शरीर पडला. तो पाहता लोकाला ऐसे वाटू लागले, तिचा बहुतेक गेला प्राण. ही बाई कोठील कोण, लहान मुले दिसती दोन, खांबाखाली ये धवा. 10-20 जणांनी खांब काढिला, अंगावरून पाणी मुखात घालून लोबोकडे पाठविले. हे लोबो डॉक्टरीन शास्त्रविद्येत आहे अतिप्रवीण, जातीने ख्रिश्चन भक्त येशू ख्रिस्ताची. तिने या रजपुतनीला रीतीप्रमाणे उपचार केला. लोबो म्हणेना लागला, मार इला कोठेच, हे आश्चर्य खरोखर. खांब दगडापरी होता थोर, त्यांच्या खाली शरीर सुरक्षित राहावे कसे? आश्चर्य वाटले लोकांना, प्राणबाईचा वाचला. हा जो काही प्रकार झाला तो घडला इतक्यास्तव. खांब पडोनी अंगावर भूत जे होते शरीर, त्या भूतास मुक्ती खरी दिली त्या गजानन. बाई होऊनी पूर्ववत गेली जयपूर शहराप्रत, नांदू लागली आनंदात. ऐसा प्रभाव स्वामींचा. ऐसा एका उत्सवाशी नाईक नवऱ्याची मस्तकाशी जयपूर सोडित असता मंडपाशी लाकडी गोल पडला. तोही गोल थोर होता, परी स्वामीची अगाध सत्ता कोठेही न आवरात होता. नाईक नवरा वाचला. पुत्र कृष्णाजी पाटलांचा, रामचंद्र नावांचा, परमभक्त समर्थांचा एक असे शेगावी. एके दिवशी त्याच्या घरी येथे झाले साक्षात्कारी. ऐन दुपारीच्या अवसरी गोसाव्याच्या रूपाने, भूक लागली मला देखा, अन्न काही देता का, ऐसे म्हणून मारली हाका. रामचंद्र पाटला ते पाटील मूळचा भाविक, त्यासी वाटले उत्सुक. गोसाव्याचे ऐकून हाक दारामाजी वाचला. निरखून पाहता गोसाव्यासी तो ते असावे पुण्यराशी. स्वामी गजानन निश्चयशी ऐसे त्याला वाटले. गोसाव्याचा धरुणी हात आला घेऊन घरात, दिला बसण्यास पाट, पूजा केली पायांची. गोसावी म्हणे पाटलाला, आज मी मुद्दाम आलो मुला, काही तुझ सांगण्याला, ते तू ऐक मनापासून. कर्जाची न चिंता करी, ते फिटून जाईल निर्धारी. अरे उन्हाळ्यात गोदावरी थोडी कोरडी पडतसे, तैसाच काही प्रकार संपन्नतेचा येईल पुर. कृपाघन वर्षल्यावर श्रीहरीचा समज हे. उष्टे माझे जे ठाई पडले बापा ते ठाई, कशाचे कधीही काही कमी नाही पडणार. आण ताट वाढून सुग्रास दे भोजन, मर्जी असल्या पांघरून घाल एखादे अंगावरी. तुझ्या अन्न दक्षिणा याचकाशी दिल्या जाना, ते पावते नारायणा ये विषयी शंका नसे. परी तो याचक आधी पाहिजे शुद्ध देख, त्या वाचून हे कौतुक होणार नाही कधीही. आणले ताट वाढून गोसावी जेवला प्रेमानी, 5 रुपये पाटलांनी दक्षिणा ठेविली त्याच्या करा. ते गोसावी म्हणाला, ही दक्षिणा नको मला, तू पाहिजे कारभार केला गजाननाच्या मठात, तीच दक्षिणा मागण्यासी मी आलो तुझ्यापाशी. मी ती आनंदे देई मसी म्हणजे कल्याण होईल. समर्थ सेवेचे दक्षिणा देऊन तुष्ट माझ्या मना, योग्य मनुष्य तुझ्या विना कोणी न येथे सांप्रत. तुझी कांता आजारी वरचेवरी पडते जरी, तीही होईल बापापरी. ही दक्षिणा दिल्याने बोलावे तुझ्या पुत्राप्रत. त्यांच्या कंठीने एक ताईत बांधितो म्हणजे चेटूकभूत, याची बाधा होय त्यासी. का की ही जमेदारी कठीण आहे भूमीवरी, पाण्याशीच पाणी पाणी वैरी हे ठाई होतसे. पाटीलकीचे तुझे वतन हे वाघाचे पांघरुण, त्याचा उपयोग करणे जाण. ती जपून रामचंद्रा द्वेष मनी असू नये, सन्निधीला सोडू नये, राजा विरुद्ध जाऊ नये. उगीच भलत्या कामात साधू कोण संत कोण हे पहावे शोधून. दांभिकाच्या नादी जाण कदापही लागू नये. ही व्रत पाळल्यास तुझे ऋणी श्रीनिवास होईल या वचनास. सत्य माझ्या मानू नको. आय पाहुणी खर्च करी, दांभाचार कधी न बरी. साधू संत येता घरी, विन्मुख त्याला लावू नये. अपमान खऱ्या संताचा आला कोपेश्वराचा, होतसे बापासाचा. संतचरणी प्रेमधरी, आपल्या वंशजाचे उणे पाहू नये कदा मने. सोयऱ्या धायऱ्या कारणे समयानुसार मान द्यावा. कोप असावा बाह्यतकारी, दया असावी अंतरी. जैसा काते मान फणसावरी, काटे आता गोडगरे. मी तुझ्या पाठीस आहे जाण रात्रंदिवस, ताईत बांधून कंठास. गोसावी जाऊ लागला, दाराबाहेर जाता भला अंतर्धान पावला. पाहता पाहता झाला दिसेनासा रस्त्यात. पाटील अवघ्या दिवसभर मानासी करी विचार, हा गोसावी कोणी तर नसावा ऐसे वाटते. श्री गजानन स्वामी मला आले उपदेश करायला, घेऊन गोसावी वेशाला हे आता उपजले. रात्र स्वप्नी येऊनी संशय केला निरसन. ऐसे स्वामी गजानन भक्त वत्सल खरोखरी. श्री गजानन चरित्र तारक असोनी परम पवित्र, अनुभव येण्या मात्र सबळ निष्ठा पाहिजे. या ग्रंथाची अवतरणिका देतो आता ही तुम्ही ऐका, वेळ अवघा दौडू नका, पूर्ण व्हावे सावधान. प्रथम अध्याय मंगलाचरण, देवगुरूचे वंदन केले तुम्ही निवेदन. गजाननाच्या पूर्वचरिता. माघ मासी सप्तमीस समर्थ आले शेगावास, देवीदासाच्या सदनापाशी दिसते झाले प्रथमता. बंकटलाल दामोदर दोन होते चतुर नर, त्यांनी परीक्षा अखेर केली गजाननाची. कथा द्वितीय अध्यायात येणे परी आहे सत्य. गोविंद बुवाच्या कीर्तनात महाराज येऊन बसले. पितांबर शिंप्याला रस्त्यात दाविला चमत्कार दाविला. बंकटलालाच्या घराला महाराज गेले. शेवटी कथा तृतीय अध्यायाला गोसाव्याने नवस केला. गांजाच्या श्री समर्थाला पाजण्याचा विबुध हो त्याची इच्छा पुरविली. प्रथा गांजाची पडली तेथपासून भली. शेगावात मठाचे जानराव देशमुख गंडातर टळले साचे. तर टाळिले टाळिले साचे देऊनी तीर्थपायाचे. आपुले ते स्वामींनी मृत्यूचे ते प्रकार तेथे कथिले सविस्तर. विठोबाशी दिला मार ढोंग करीतो म्हणून. कथा चतुर्थाध्याय ठाई येणे रीती असे पाही जानकी रामे दिदले नाही विस्तव चिलिमी कारणे तिकडे पडले चिंचवण्यात अन्न गेले वाया सत्य सोनाराने जोडून हात केली विनंती समर्थाला त्याचा अपराध क्षमा केला पूर्ववत केला चिंचवण्याला जानकी राम भक्त झाला. ते दिवसापासून होते दोन्ही कान्होले उतरंडीस ठेविलेले तेच समर्थ मागितले खाया चंदू मुकिंदासी. चिंचोलीच्या माधवाला यमलोक दावनी मुक्त केला शिष्यासहित करविला थाट वसंत पूजेचा. कथा पंचमाध्यायात महाराज पिंपळगावात बसले शंकराच्या मंदिरात पद्मासन घालून या गुराख्यांची पूजा केली. गावची मंडळी तेथे आली महाराजासी घेऊन गेली पिंपळगावाकारणे. हे कळे बंकटलाला तो पिंपळगावास गेला महाराजासी आणण्याला परत शेगावाकारणे. समर्थ जाणिले आणिले परत काही दिवस राहुनी तेथे पुन्हा गेले अकोलीत. भास्करासी तारावया कोरड्या ठणठणीत विहिरीला जिवंत झरा फोडीला एका क्षण आणिले जला त्या कोरड्या विहिरी ठाई भास्कराची उडवली भ्रांती घेऊन आले तया प्रती शेगावास गुरुमूर्ती. ही कथा पंचमाध्यायात. षष्ठाध्यायी अशी कथा बंकटलाले सद्गुरुनाथा मक्याचे कणसे खाण्याकरता नेले आपुल्या मळ्यात. गांधील माशी उठल्या तेथे लोक होऊनी भयभीत पळू लागले असती सत्य जीव आपुला घेऊनी. दादा गांधील माशांची महाराजांना झाली साची घेतली ती शिष्यत्वाची परीक्षा बंकटलालाची. नरसिंगजी भेटण्याला स्वामी गेले अकोटाला जो नरसिंगजी होता भ्याला शिष्य कोताशा अल्लीचा काही दिवस राहिले अकोटा माझी भले नरसिंगजी हितगुज केले बंधू आपला म्हणून. चंद्रभागेच्या तीरी शिवर ग्रामाभितरी कृपा वज्रभूषणावरी केली असे जाऊनी मारुतीच्या मंदिरात श्रावण मासाच्या उत्सवास समर्थ आले राहण्याप्रत. येथे षष्टमाची पूर्तता गावीची पाटील मंडळी अवघी आडदांड होती भली हमेशा होई बोलचाली त्यांच्या समर्था बरोबरी हरी पाटला सवे भले. महाराज कुस्ती खेळले मल्लविद्येचे दाविले प्रत्यंतर बहुताला उसांचा चमत्कार गाऊन या साचार अभिमानाचा परिहार केला पाटील मंडळीच्या भिक्या न्यामे दिला सुत खंडू कडताची पाटला प्रत आम्रभोजन व्रत चालवण्यास कथिले पाटलाला. ऐशा कथा सप्तमाध्यायी कथन केल्या आहेत पाही निष्ठा समर्थांची ठाई जडली पाटील मंडळीची. कथा आहे अष्टमात दुफळी पाटील देशमुखात अर्ज दिला सरकारात महाराजांनी विरुद्ध पाटलाच्या खंडूवरी बालंट आहे आले ते समर्थांनी नाशिले निर्दोष सुटले झाले खंडू पाटील खटल्यातून. तैलंगी ब्राह्मणाला वेद म्हणून दाखवला आपण कोण हा कळविला सहज लिहिलेले समाचार. कृष्णाजीच्या मळ्याशी महाराज राहिले छपरासी मंदिराच्या सानिध्याशी चंद्रमौळी हराच्या ब्रह्मागिरी गोसाव्याला अभिमानरहित केला नयन छिंदती श्लोकाला रश्यासह सांगून जळत्या पलंगाच्या महाराज बसते झाले स्थिर न जळे वैश्वानर केव्हाही खऱ्या संताला. कथा नवमाध्यायी द्वाड घोडा शांत केला खून नवस नवस कर्णाला दिला असे गांजाची. दासनवमीचे उत्सवाशी समर्थ बाळापुरास घेऊन आपल्या शिष्यास बाळकृष्णाच्या घरा गेले. बाळकृष्णा लागून करविले समर्थांचे दर्शन, संशयरहित केले मन. दया रामदासाचे दशमाध्यायी सुरेख उमरावतीचे कथानक उपरती झाली पुरी देख. तेथे बाळाभाऊला गणेशाप्पा चंद्राबाई यांनी अर्पिला संसारपायी भावभक्तीने लवलाही. श्री गजानन स्वामींच्या गणेश दादा खापर्ड्याला शुभ आशीर्वाद दिला. छत्रीने मारुनी बाळाला परीक्षा त्याची घेतली. द्वाड गाय चुकलालाची अति गरीब केली साची. दांभिक भक्ती गुड्याची अशी कशी ती कथन केली. एकादशाध्यायी कथन भास्करासी डसला श्वान. आले त्र्यंबकेश्वरी जाऊन गोपाळदास भेटले. जामसिंगच्या विनंतीस देऊनी मान अडगावास येथे झाले पुण्यराशी. श्री गजानन महाराज निजधामा भास्कर गेला त्याचा देह ठेवला द्वारकेश्वर सन्निधवाला सीता सतीबाईचे शेजारी आज्ञा केली कावळ्याला तुम्ही न यावे स्थला. वाचविले गणू जवऱ्याला सुरुंग उडता विहिरीत. शेठ बच्चूलालची कथा द्वादशाध्यायी साची. मूर्ती निरीच्छपणाची प्रत्यक्ष होते महाराज. स्वामींचे वस्त्र नेसला पितांबर शिंपी कोंडोलीला स्वइच्छेने येता झाला. परमभक्त होता जो पितांबराने कोंडिलीस बळीरामाच्या शेताशी वठलेल्या आंब्यासी पानफळे आणविली. पितांबर राहिला कोंडोलीत तेथे झाला समाधिस्थ. नवा मठ झाला स्थापित शेगावी समर्थ इच्छेने. विचार करुणी मानसी बसून रेतीच्या गाडीची महाराज नव्या मठाशी आले. जुन्या मठातून जामसिंगने मुंडगावला नेले गजानन स्वामीला. पर्जन्याने घोटाळा भंडाऱ्याचा केला नवस. जामसिंगाने आपुली इस्टेट समर्थ अर्पिली. पुंडलिकाची निमाली गाठपले गची श्रीकृपे. कथा भाग 13व्याचा महारोग गोसाव्याचा हरण गंगा भारतीचा केला असे गजानना. बंडू तात्यास भाग्य आले भूमीत धन सापडले. कर्जापासून मुक्त केले समर्थाने निजकृपे. नर्मदेच्या स्नानास सोमवती अमावस्येस नौका फुटता छिद्रास हात लाविला नर्मदेने. विडा माधवनाथाला शिष्यसहित पाठविला. या कथा 14व्याला वर्णिल्या सती अस्ति साकल्य. अध्याय ते 15वा शिवजयंतीचा आहे भरवा. आले अकोले नामक गावा टिळक गंगाधर भाकरी प्रसाद पाठविला कोलाटकराचे हस्ते भला. मुंबईत लोकमान्याला ग्रहण कराया कारणे श्रीधर गोविंद काळास करीत झाले उपदेश. नको जाऊ विलायतेस येथेच आहे सर्व काही. कथा ऐशा 16व्याची. पुंडलिक अंजन गावासी जाता निवारिले त्यासी येऊन या स्वप्नात पादुकांचा प्रसाद त्याला जामसिंग हस्ते पाठविला. कौराच्या भाजी भाकरीला ग्रहण केला आनंदे. छरा तुकारामाचा कानामधून पडला साचा. या ऐशा कथांचा समावेश 16व्यात. 17व्यात कथा सुरस विष्णूच्या घरास जाया मलकापुरास समर्थ निघाले गाडीतून नग्न फिरती म्हणून खटला भरला पोलिसांनी. केवळ अहंपणाने सत्पुरुषाशी त्रास द्या महे तापशा साईला पाठवून दिले पंजाबाला. हिंदू यवनाविषयी केला कळकळीचा बोध त्याची. बापूरावाच्या कांतेस भाना मातीन मानिसाची भेट गंगा भागीरथीशी झाली अकोटी विहिरीत. कथा बायजा माळणीची 18व्या माझी साची. कवर डॉक्टरांच्या फोडाची कथा यात ग्रंथी तसे. महाराज गेले पंढरीला घेऊन अवघ्या लोकाला. तेथे बापूंना कावळ्याला दर्शन हरीचे करविले.
मग कवठे बहादुराची वारकरी मरीने झाला आजारी, त्यास घटके माजारी समर्थाने बरे केले. एका कर्मठ ब्राह्मणाला श्वान उठवून मेलेला दावूनी त्याचा गलित केला. करता अभिमान श्रोते हो. कथा 19व्या अध्यायी. दिली काशीनाथ पंताशी आशीर्वाद तो अतिहर्षी तो येता दर्शना. गोपाळ मुकिंद बुट्टी भला नागपुरासी घेऊन गेला. श्री गजानन स्वामीला आपल्या गेहा कारणे त्याच्या मनी ऐसा हेत महाराज ठेवावे नागपुरात. परिहरी पाटलांनी परत आणिले समर्थ शेगावाशी. धार कल्याणाचे रंगनाथ साधू आले भेटण्याप्रत समर्थाशी गावात शेगावात. असे आणि आणि कितीतरी. श्री वासुदेवानंद सरस्वती तो जो कर्म मार्गाची प्रत्यक्ष मूर्ती दृष्टादृष्ट होता अनुसती आनंद झाला उभयंता ते. तेव्हा बाळाभाऊला जो का होता संशय आला तो समर्थांनी निवटीला करून या उपदेश केले खळ्याचे संरक्षण गाढवांचे पासून समर्था मारिता आले मरण. नारायणाशी बाळापुरी गजाननाचे कृपे भले जाखड्याचे लग्न केले. कपिलधारेसी दिदले दर्शन निमून करायला. तुकारामे आपुला पुत्र समर्थ वाहिला. नारायण नामे मला भला सेवा करावया कारणे पंढरी ते जाऊनी विठ्ठला ते विचारून महाराज आले परतून सेगावा कारणे. पुढे भाद्रपद मासाची ऋषीपंचमीच्या पुण्य दिवशी आधुनिक कालाचा हा ऋषी समाधिस्थ झाला. विसाव्या माझी इतर श्रींची समाधी झाल्यावर जे का घडले चमत्कार त्याचे वर्णन केले असे. जे जे भाविक भक्त कोणी त्यांना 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 अजूनही दर्शन देती कैवल्यदानी त्यांच्या इच्छा पुरवणी. आता हा 21 अध्याय 21वा अवघ्या कथेचा कळस भरवा हा अवघ्यांचा लेखावा तुम्ही सार श्रोते हो. प्रत्यक्षा प्रकार येथे आहेत वरचे वर म्हणून समाधी सार अवघ्यांच्या या अध्याया वर्गणीचे जोर भले समाधीचे काम झाले मनापासून भक्त झटले वर्गणी गोळा करण्या ऐसे भव्य सुंदर काम कोठे न भूमीवर. धर्मशाळा चौफेर चौबाजूंनी बांधिला या भव्य कामाला बहुतांनी हात लाविला त्याचे नावे तुम्हाला सांगता ग्रंथ वाढेल. मुख्य जे होते त्यातून त्याचे नाव करीतो कथन. कुकाजीचा नंदन हरी पाटील नाम ज्याचे सांगावी गावची बनाजी उमरीचा तो गणाजी बटवाडीचा मेसाजी लाडेगावचा गंगाराम भागू नंदू गुजाबाई अकोल्याची बानाबाई सुखदेव पाटलाची ती आई यांनी हजारो रुपये दिले. पाटील रामचंद्र कृष्णाजी दुसरा दत्तू भिकाजी पळसखेडेचा सुखदेवजी मार्तंड गणपती शेगावचा बालचंदाचा रतनलाला पंचगव्हाणचा दत्तूलाल त्याच गावीचा बिसनलाल अंबरसिंग टाकळीचा किसन बेल मंडळेकर विठोबा पाटील चावरेकर हसनापूरचा राहणार गंगाराम नामजाचे. या दानशूरांनी मोठमोठ्या रक्कमा देऊन केला मठाची उभारणी. भक्तिस्तव समर्थांच्या कोठ्या कचरे स्वयंपाकघरे सोपे उत्तम प्रकारे बांधिले असती साजिरे. समाधीच्या चौफेर लोकांनी ज्या देणग्या दिल्या त्या बांधकामी जिरून गेल्या. परी पुष्कळ पुष्कळ गोष्टी राहिल्या बांधण्याचा अवशेष. त्यासाठी युक्ती केली वर्गणी जमवण्यासाठी भली योजना ती ऐशी झाली ती ऐकावी बुध हो. बसाविला शेत साऱ्यावर समर्थांचा धार्मिक कर कोणास न करता जोर रुपया मागी एकाना. तैशीच बाजार पेटेशी धान्य अथवा कपाशी जी येईल विकावयासी पट्टी बसविली त्यावरी गाडी मागे अर्धा आणा. हर्ष वाटे देताना काही का की समर्थांच्या चरणा निष्ठा होती सर्वांची. समाधी पुढे स्वाहाकार होऊन गेले अपार. परी त्यातून मोठे चार सर्वश्रुत झाले. शतचंडीचे अनुष्ठान ब्राह्मणाच्या करवी जाण केले आदरे करून किसनलाल सेठजीने अनुष्ठान शतचंडीचे करणे अति अवघड साचे. अधिक न्यून ना खपयाचे जगदंबे कालिकेस काही चुकता विधानात तात्काळ होते विपरीत. काम्य अनुष्ठानाप्रत विधी चौबाजूनी वडील किसनलालचा बंकटलाल नावाचा भक्त होता समर्थांचा एकनिष्ठ पहिल्यापासून. पूर्ण आहुतीच्या दिवशी त्या बंकटलाल भक्ताशी व्याधी उद्भवली शरीराशी. प्राणांताचा समय आला. लोक गेले घाबरून म्हणती हे काय आले विघ्न. शतचंडीचे अनुष्ठान करता विपरीत व्हावे का? बंकटलाल म्हणे पुत्रासी भिवू नको मानसी माझा तारिता पुण्यराशी समाधीशी बसलासे तो अवघे करील बरे नका होऊ बावरे. पूर्ण आहुतीचे काम सारे घ्यावे सशास्त्र उरकोन. माझ्या स्वामी गजानन येऊन देई कदा विघ्न. भक्ताचे करणे संरक्षण मुळीच बसला येथे तो तेथेच पुढे सत्य झाले. व्याधीचे स्वरूप मावळले एका बाईचे निमाले भूत शतचंडीतया बनाजी तिडके सांगवीकर यांनी केला स्वाहाकार. कसुऱ्याची राहणार गुजाबाई नाम तिचे. चापडगावचा वामन शामरावाचा चंदन यांनीही एक यज्ञ केला समाधीच्या पुढे. ऐशी धर्मकृत्य किती तरी झाली समर्थासमोरी. खरे खरे ते साक्षात्कारी श्री गजानन महाराज. यावत कालपर्यंत लोक होते निष्ठावंत तावत कालपर्यंत वऱ्हाड होते सुखी बहु. जसजशी निष्ठा कमी झाली तो तो विपन्न दशा आली. अवदेसेने घातली माळ कंठी वऱ्हाडाच्या विपुल पिकने टाकिले कशा पिणे पहा भले. नवे वाहू लागले वारे सर्व वऱ्हाडात. वऱ्हाडाची ऐशी दैन्य समर्थाशी पहावेना म्हणून घेतले आपणा कोंडोनी त्यांनी जलात 30 फुटापासून पाया घात आणीला भरून तेथेच काहे जीवन निर्माण व्हावे श्रोते हो. म्हणून ऐसे वाटते राग आला समर्थाते म्हणून त्यांनी जलाते भोवती केले निर्माण. सुखसंपन्न पाहिल्या परी वऱ्हाड व्हावा निर्धारी. ऐसे चिंतात असल्या जरी या वऱ्हाडी जनांच्या तरी या अवघ्या जनांनी श्री गजाननाच्या चरणी पूर्ववत निष्ठा ठेवून सुखालागी अनुभवावे. ऐसे न जरी करीतील तरी याही सुपेक्षा येईल वऱ्हाडासी निकट का याचा विचार करा हो. गजानन पदी निष्ठा ठेवा सुख अनुभव सर्वदा घ्यावा. कुतर्कासी मुळी न द्यावा ठाव आपल्या मानसी. या गजानन रूप जमिनीत ते जे काही पेराल सत्य ते ते मिळणार आहे परत. बहुत होता तुम्हा लागी दाणे टाकिल्या खडकावरी त्याचे न रूपे होते खरी. याचा विचार अंतरी सर्व काळ करा हो. कंटाळा संत सेवेचा ज्या ज्या प्रांता येत साचा त्या त्या प्रांती दुष्काळाचा प्रादुर्भाव होत असे. धर्मश्रद्धा ही वागीन गेल्या मानवरूपी दरीतून दुर्वासनेचे कोल्हे जाण.
येऊन बसतील ते ठाया. भक्ती शुचिर्भूत अंगना, अभक्ती काही ही वीरांगना, तिच्या नादी लागल्या जाना विटंबना सर्वत्र सर्वत्र. सन्निधीला सोडू नका, धर्म वासना टाकू नका, शत्रू ना मना ना माना, एकमेका तरीच शक्ती वाढेल, ऐसे तुम्ही वागल्यास येतील चांगले दिवस. या वराड प्रांतास हे कधी विसरू नका. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन, एकदा तरी पारा करा गजानन चरित्राचे. हा 21 अध्यायांचा श्री गजानन विजय नावांचा नैवेद्य 21 मोदकांचा गजाननाशी अर्पाहो. वा हे अध्याय साचार मना 21 दुर्वांकुर पारायणे रूपे निरंतर व्हाव्या गजाननासी. सद्भावे जो मानवाचा तोच दिवस चतुर्थीचा प्रेमरूपी चंद्राचा उदय झाला पाहिजे. मग या ग्रंथाचे अक्षर एक एक आहे दुर्वांकुर, हा शब्दांचा साचार मोदक समजावी बुध हो. ती अर्पुनी गजानना पारायणरूपी पारणा साधून घ्यावा कराना वेळ आता थोडं काही. हा ग्रंथ ना कादंबरी, ती गजाननाची लीला खरी. येथे जो अविश्वास धरी तो बुडेल निसंशय. श्री गजानन स्वामी चरित जो नियमे वाचेल सत्य त्याचे मनोरथ पुरतील गजानन कृपेने. हे गजानन चरित्र भागीरथी कथा तोय निश्चिती महाराष्ट्र ओव्या त्यावरती लहरी समाज विबुध हो. वा कल्पवृक्ष हे स्वामी चरित शाखा अध्याय तया प्रत पद्य रचना हीच सत्य पालवी या वृक्षाची. जो या ग्रंथी ठेवील भाव त्यासी पावेल स्वामी राव, संकटी त्याच्या घेईल धाव, रक्षण त्याचे करावया. हा ग्रंथ केवळ चिंतामणी चिंतिले फळ देईल जाणी, दृढतर विश्वास आतल्या मनी हे मात्र विसरू नका. येथे गजानन चरित्राचा पाठ होईल नित्यसाचा, तेथे वास लक्ष्मीचा चिरकाल होईल हो. दारिद्र्याशी मिळेल धन, रोगियासी आरोग्य, साध्वी स्त्रीचे वांझपण फिटेल त्याच्या वाचने, निपुत्रिकाशी होईल पुत्र, निष्कपटी मिळेल मित्र, चिंता न राहील अनमात्र. या ग्रंथाच्या वाचका दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाची भला अनुपम येईल भाग्य त्या श्री गजानन कृपेने. गुरुपुष्य योगावरी हे जो ज्यांचे पारायण करी बसून एका आसनावरी राहून या शुचिर्भूत त्याच्या अवघ्या मनोकामना खचित होतील पूर्ण जाना. कसल्याही असोत यातना त्या त्या निरसतील. जेथे हा राहील ग्रंथ तेथे न कदा येई भूत लागन साधे या किंचित. तेथे ब्रह्मसंबंधाचा ऐसे याचे महत्व हे भाविकाला प्रचित कुटील दृष्ट दुर्जनाप्रत याचा अनुभव येणे असे. मानसाची योजना राजा हंसासाठी जाना तैसे संत सज्जना. मानस स्वामी रचित चरित पूर्वाकाली ज्ञानेश्वरी मीरा मेहता कबीर नाम सावता चोखा महार गोरा बोधला दामाजी उंबरखिंडी ऐनाथ सखाराम अमरनाथ वा देव मामलेदार यशवंत वा हुमनाबादी मानिका प्रभू. तेव्हाच हे तेवीच हा वराडात गजानन स्वामी सद्गुरुनाथ फरक नाही या किंचित याची यांच्यामधी हो. आता हीच विनंती तुम्ही अवघ्या भक्ती भाविकाप्रती अत्यंत असू द्यावी प्रीती श्री गजाननाच्या चरणी. म्हणजे तुमची एर झार जन्म मृत्यूचे साचार होऊन व्हाल पार दुस्तर भावामधुनी. आता स्वामी दया घना तुला येवो माझी करुणा दास गणूच्या यातना सकल निवारी कृपेनी. मी तुझा झालो अफाट मार्ग दावी मला नीट दुर्वासनेचे येवो विट चित्ता माझी दयाळा.
अमरणवारी घडो, संतचरणी प्रेम दडो, अक्षयचा वास घडो श्री गोदेच्या तीराला. प्रसंग याचना करण्याचा मशी नको अनुसाचा, समर्थ दासगणूचा अभिमान व्हावा मानसी. मी सकल संताचा चरण रज, माझी राखा तुम्ही लाज, हेची मागणे आहे आज पदर पसरून तुम्हाचे. जैसी केलीस प्रेरणा तैसीच मी वदलो जाण. हे स्वामी गजानना, तुझे चरित्र लिहिता की. शेगावत मठाचे काही होते कागदपत्रे, ते रतन साने मजप्रत आणून या दाखविले. त्याच्या आधारे ग्रंथ लिहिला, कल्पनेचा ना उपयोग केला. म्हणून अधिक न्यूनाला मी नाही कारण, झाले असल्या अधिक न्यून त्याची क्षमा गजानन करो सर्वदा मज लागून, हीच विनंती आहे. शके 1861 प्रमाथी नाम संवत्सरात चैत्र मासी शुद्धांत वर्ष प्रतिपदेला हा ग्रंथ कळसा गेला. शेगाव नामे ग्रामी भला, तो गजाननी पूर्ण केला. प्रथम प्रहरी बुधवारी स्वस्त श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ. नौका हो भाविका प्रत भवसिंधू तारावया. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथ एकोविंशोऽध्याय समाप्त.